नमस्कार, Huma's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी डाळ तांदळाचे आप्पे. याच्या आधी आपण रव्याचे इन्स्टंट असे आप्पे केलेले तयार, पण आता आपण बनवणार आहे मस्त असे डाळ तांदळाचे आप्पे. तर त्याच्यासाठी बघा इथे एक ग्लासभर मी घेतले तांदूळ, साधे रेशनीचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते रात्रभर भिजवून घेतलेले मी पाण्यामध्ये. रात्रभर ठेवले होते भिजायला, कारण मला हे संध्याकाळी करायचे, त्यामुळे मी हे संध्याकाळी भिजायला घातले होते आदल्या दिवशी. आता हे मी सकाळी वाटून घ्यायचे आपल्याला. तर हे एक ग्लास तांदूळ, तर बघा इथे एक ग्लास मी तांदूळ घेतले होते, तर इथं पाव ग्लास मी घेतलेली आहे उडदाची डाळ, तिथं 4 चमचे मी चण्याची डाळ घेतलेली आहे बघा. पण आता हे भिजवून घेतलेलं आहे मी, हे रात्री मी भिजवून घेतलेलं आहे आणि संध्याकाळी मला हे करायचंय. म्हणजे आदल्या दिवशी रात्री भिजवून घेतलंय, सकाळी हे वाटण करायचं आणि संध्याकाळी आपण हे करू शकतो. असं आहे, म्हणजे आपलं इडली सारखंच करायचंय बॅटर किंवा डोस्यासारखं बॅटर करून घ्यायचंय आपल्याला, आणि भिजवायचं पण तसंच आहे, तीच प्रोसेस आहे. तर चला आता हे बारीक असं वाटून घेऊया. तर बघा छान बारीक असं आपण सगळं हे डाळ आणि तांदूळ आहेत वाटून घेतलेले. आता 6 ते 7 तास तरी आपण हे छान असं फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचंय. छान पीठ असं फुगून येईल, नंतर आपण आप्पे करायचे. एखाद्या असं गरम जागा असेल ना त्या जागी ठेवून द्यायचं. चला तर आपण आप्पेचं डाळ तांदळाचं मिश्रण आपण दळून ठेवलं होतं, मिक्सरवरती बारीक केलं होतं. आणि बघा आता हे 5 वाजलेले आहेत. आता आपण हे करायचंय. फर्मेंट झालेलं आहे चांगलं, कारण उन्हाळा आहे. हे बघा हे 4 ते 5 तासात चांगलं फर्मेंट झालेलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. तर आता आपण काय करायचं, काही मीठ वगैरे काही घातलेलं नाही आपण, थोडंसं असं मिक्स करूया. आप्पे करतोय आपण तांदळाचे, डाळ तांदळाचे. छान फर्मेंट झाले बघा. आता आपण काय करूया, एका भांड्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पीठ काढून घ्यायचं, बाकीचं पीठ ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. एवढं पीठ काढून घेतलेलं आहे मी. आता आपण काय करूया, याच्यामध्ये मीठ घालून घेऊया पहिल्यांदा. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मिक्स करून घेऊया. आप्याचं मिश्रण जास्त पातळ करायचं नाही डोशासारखं, थोडंसं असं घट्टसरच पाहिजे आपल्याला.
इडली सारखं बॅटर ठेवायचं त्याचं. तर हे आप्पे आपण असेच प्लेन करू शकतो किंवा थोडंसं त्याला तडका द्यायचा आहे आपण, म्हणजे ते आप्पे नुसते खाल्ले तरी छान लागतात. मी चटणी केलेली पण तरी जरा थोडासा तडका दिला म्हणजे आप्पे छान लागतात. तर तडका पॅन आपण ठेवूया गॅसवरती. आणि तडका देण्यासाठी मी जास्त काही नाही, कढीपत्ता, जिरा, मोहरी, हिंग, कोथिंबीर वगैरे असं आपण घालणार आहे. तर कोथिंबीर तर आपण अशीच घालायची आणि जिरा, मोहरी, हिंग आपण तडक्यामध्ये घालूया. थोडीशी मिरची म्हटलं तरी आपण घालू शकतो, पण जर लहान मुलं खाणार असतील तर नाही घालायची मिरची, नाही घातली तरी चालते. तेल घालूया आपण. 2 चमचे तेल घातलेले बघा. तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायची मोहरी, जिरे, एक चमचाभर मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले मी. आणि कढीपत्ता आहे तो जरासा असं तोडून वगैरे घालायचा, म्हणजे काय होतं. आता शेवटी हिंग घालायचा, गॅस बंद करायचा. हा तडका आपण घालूया, ते मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा, गाजर सुद्धा घालू शकता, मिरची थोडीशी, चटणी नसेल तरी चालतंय. पिठामध्ये पाणी लागत असेल तर थोडंसं घालायचं, जास्त घट्ट असेल तर. पण हे पीठ मला बरोबर वाटतंय. हे बघा, आपण इडलीसाठी करतो तसंच करायचं. हे बघा, तेल चांगलं आपण लावून घेतलंय. आता आपण हे गॅसवरती ठेवूया आणि नंतर आपण पीठ घालायचे. तवा गरम झाला, गॅस बारीक करायचा आणि आप्पे सोडायचेत आपल्याला. छोटा चमचा घेतलाय बघा मी इथं, त्यांनी सोडायचे. तर बाहेरून सोडायला सुरुवात करायची बघा. थोडीशी जागा ठेवायची, फुलतात ना आप्पे, त्यामुळं थोडीशी जागा ठेवायची फुलण्यासाठी त्याला. चला तर बघा, आप्प्या मी प्लेट काढलेली आहे, 2 मिनिटं फक्त ठेवलं होतं. थोडंसं असे वरतून थोडेसे असे कोरडे झाले, आपण थोडंसं तेल सोडायचे त्याच्यावरती. गॅस जास्त मोठं करायचंच नाही आपल्याला.
आणि आप्पे आता आपण हे पलटवून घ्यायचे बघा. पटदिशी पलटले गेले बघा, किती पटदिशी झालेले. हे बघा, छान फुललेले. चला तर आता आप्पे काढून घेऊया. 2 मिनिट इकडून पण शेकून झालेले आहेत बघा. आणि बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त शेकले गेलेले आहेत आप्पे. हे बघा, काढून घेऊया आता. मस्त फुललेले बघा. बघा आपले आप्पे तयार झालेले आणि आणखी आपण सोडून बघणारच आहे. बघा आता गॅस अगदी बारीक आहे आणि आता आपल्याला तेल सोडायची गरज नाहीये. आता पण आपण तेल सोडून घ्यायचंय असं. ते पण आप्पे पलटे करून घेऊया. चला तर आता हे आप्पे पण काढून घेते आणि या प्रकारे आपण सगळे आप्पे करून घेऊया. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे आप्पे. किती छान टमटमीत फुगलेले आहेत बघा. मस्त टमटमीत आणि मस्त सॉफ्ट झालेले आहेत आणि भरपूर झालेले आहेत. मस्त असे झालेले आहेत बघा. आपण रव्याचे आप्पे करतो पण ते जास्त पुरवठी येत नाहीत. डाळ तांदळाचे आप्पे भरपूर होतात. तर कधी पटदिशी खाऊ वाटले तर हे डाळ तांदूळ भिजवायला आणि नंतर करायला जरासा वेळ लागतो, एक दोन दिवस जातात आपले. तर रव्याचे आप्पे आपल्याला पटदिशी खाता येतात करून. दोन्ही आप्पेची आपल्या रेसिपी आहेत आपल्या चॅनलवर, तुम्हाला कुठले आवडतील ते नक्की करून बघायचे. आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगायचे. आतून पण बघूया आपण कसे झाले ते. तर बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा मस्त सॉफ्ट आणि फ्लफी झालेले आहेत. मस्त अगदी नक्की ट्राय करायचे.
तर कशी वाटली रेसिपी नक्की. तर ह्या डाळ तांदळाच्या आप्प्यांची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया पुन्हा नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रेसिपी पहा, करा, कमेंट करून सांगा.